तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आपणही ना आता खाली आमराईत आलो आज, कारण की काल आपण अरे शनिवार होता, काल सगळं भरणं करून घेतलं. त्याच्यानंतर आज आमराईत आलो. अहो, इकडं आपली कांदे आहे ना, ही झाली निंदायची. पण विषय काय झाला माहिती का, की आज आहे ना बाया येणार नाही कांदे निंदायला 2-3 दिवस. त्यांना घरी काम काहीतरी. मग आज मी आणि आई आलो निंदायला इकडं. तेव्हा आई गेले तिकडं, मी इकडं चक्कर द्यायला आलो होतो. म्हणले निंदेल कसं आहे मागं, याला आता पाणीच भरवले बघ, सुकले मस्त <clears throat> कांदे. आता गबळ काढल्यानंतर भारी होते, त्याला आता पाणी द्यावं लागेल. इथून एवढं झालं, आता या पोलापासून तिकडं राहील निंदायचं. मग ते आता 2-3 दिवस काही येणार नाही, मग त्यांच्या भरोश्यावर ठेवून चालणार नाही. आपल्याला पण निंदावं लागतं पुढं पुढं करून, तेव्हा कामं होतील. मग चला, जेवढं होईल तेवढं घरी बसल्यापेक्षा म्हणलं निंदावं. इथून एवढं एवढं वावर राहिले अजून. याच्यात गवत काही नाही एवढं, फक्त लवळ आणि कांडी गवत. एक खांड झालं निंदायचं. आता ना जेवण करायचं होतं मला, हात पाय धुवायला, हात धुवायला पाणी पाहतो म्हणलं. आणि बघा ही जुनी विहीर पूर्ण अशी दगडात बांधली बरं का, अशी चारही बाजून. थोडं पाणी आहे आता याच्यात, जास्त काही नाही. तळापर्यंत अशी दगडात बांधलेली. ही आता अजून महिन्याभर तवर आटून जाईल, नंतर मग कोरडी खाटून जाते. आता पहिलीला पूर्ण उन्हाळाभर पाणी राहायचं. इथं अशी दगड आहे अजून, या बघा अशी दगड. इथं पाणी टाकायचं मग असं चारी वावराला, आपल्या वावराला सुद्धा जायचं तिथं पाणी असं. आता इथं यायचं थोडंसं पाणी निघत, इथं पाणी घ्यायला पण काही नाही. सकाळी तसं चालू होतं, जेवण केलं नव्हतं. आता 12:30 वाजले. इथं लिंबाचं झाड होतं ते पण तोडलं, मस्त सावलीलं होतं. पाणी पाणी. आता डायरेक्ट मोटरच चालू करू आपण. ह्या इथं मोटर, हात वगैरे धुवून घेऊ. लगेच पाणी आलं.
तर बंद करून देऊ. झाली बंद. जेवायला यावं इथं वांग्याचं भरीत, उडदाची डाळ आहे मस्त. इथं मस्त बाबळी सावळी. आपली पण बाबूळ होती, ती दिसतं ना ती पोल, तिथं बाबूळ होती, पण ती तोडली त्यांनी. आता इथं मस्त कांदा बी होता, ह्याची इथं लावले तर इथं उपटला. तर इथं मस्त जेवण करू सावली. असं वावरात जेवायला नाही एकच नंबर मजा येते. झालं जेवण, आता मस्त पाणी पिऊ. आपले किटलीत पाणी आणलं होतं. पाणी प्यायला काय नव्हतं, मग झाकणच घेतलं किटलीत. झाडाखाली मस्त जेवण झालं बघा, अशी गार गार सावली इथं. आता तर उन्हात बिलकुल जाऊ वाटत नाही काम करायला, पण जावंच लागणार थोडे आणि जाऊ, थोडासा आराम करू. एक खांडी इथून धरलं होतं त्या तिथून असं एवढं निंदेत इथं आणलं एवढं, हा पाट निंदेत गेली आई. आणि आता आहे ना 2 वाजली, आता म्हणलं थोडासा आराम करू सावलीत. त्याच्या आधी ना इथं हरभरा आहे मस्त, हरभरा घेऊन येतो खायला. विषय काय झाला माहिती का, आज काडीची पेटी आणली नाही, नाही तर उळा भाजला असता इथं. आता कच्च्यावरच बघू, उद्या जर आलो ना ते घेऊन येऊ आपण. हे बघ इथं आहे मस्त, काही वाळला काही हिरवा आहे, हिरवा उपटून घेतो थांबा. इथं आता आहे ना धुवून घेतो मस्त मोटर चालू करून. त्याला लई खारट पाणी. या, या. हा, मस्त आहे, गावठी नाही हायब्रिड आहे, पण बरं आहे. फोटो आगा होता. इथं मस्त झाड आहे सावली, टिचून खाऊन घेऊ आता, टेन्शन घ्यायचं.
भाजला असता ना, अजून भारी लागला असता. आबा आपल्या वावर शेजारी तिकडे हरभरा आहे जवळ अजून, पण हा आहे ना अजून लहान आहे, अजून महिन्याभर येईल त्याला. आपले तिकडे कांदे. आता संध्याकाळचे वाजले 6, आपण निघालो आता घरी. सकाळी चालू होतं, जाम झालं, आता जाऊ घरी. आज भरपूर निंदलं, आता बघू उद्या. चलो ये बा, एक दोन इकडं तिकडे एक खांड काढलं आणि इथं 10 वाफे काढले इथपर्यंत. आता उद्या येऊ परत बाकीचं काढायला. इकडे दिवस कसं बुडलं मस्त. चलो.